22 ते 2024 माननीय एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्राच्या महायुती सरकारने काम केलं. एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा त्यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास आहे. जनतेशी थेट संवाद आणि लोकोपयुक्त धोरण यामुळे ते लोकप्रिय झाले. राज्याच्या विकासासाठी ते अहोरात्र झटत आहे. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र अधिक सक्षम आणि समृद्ध झालेला आहे आणि त्यांच्या सगळ्या या धोरणांमुळे निश्चितच या दोन्ही नेत्यांच्या आणि अजितदादा पवार ज्यांच्या हातात आज आणि मागच्याही सरकारमध्ये या राज्याच्या तिजोरीची चावी होती आणि त्यांचं कणखर प्रशासक म्हणून त्यांची ओळख आहे. कडक मेहनती आणि विकास कामाच्या दृष्टीसाठी प्रसिद्ध असलेले ते नेते आहेत. अर्थतज्ञ कौशल्यामुळे महाराष्ट्र अधिक विकास वेगाने होत आहे.